मगाशी मी भाषण ऐकत होतो, तू काय केलंस हा जो प्रश्न विचारलात आपण. अरे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष त्यांनी गावात नेला, खेड्यात नेला, घराघरात नेला वगैरे वगैरे ऐकलं. मग माननीय पवार साहेबांनी काय केलं? एक पक्ष उभा केला, वाढवला, जोपासला, तुमच्या हातात दिला अधिक वाढवायला, आणि तुम्ही काय केलं? तू काय केलं हा प्रश्न फार महत्वाचा आहे. त्याने काहीच केलं नाही. तो आयत्या बिळावर नागोबा आहे. आणि तरी अजित पवार म्हणतात हे मी केलं, ते मी केलं. एकदा दाखवा तुम्ही नक्की काय केलं. तुम्ही शरद पवार साहेबांनी जर 50-55 वर्षापूर्वी हे सगळं घडवलं नसतं, तुम्ही आज बारामती दूधच विकायला बसला असतात राजदूतवरून.
विजयी भव.